आषाढी वारीची लगबग सुरू झाली आहे नगरपालिका पोलीस व मंदिर समिती प्रशासन करता त्याज पांडु तयारी पूर्ण ला करत आहेत त्याचप्रमाणे पांडुरंगांचे कपडे शिवणारे निकते कुटुंबीय तयारीला लागले आहेत गेल्या पाच पिढ्यांपासून देवाचे कपडे शिवणारे निकते कुटुंबियांची ही सेवा अविरतपणे चालू आहे भजनदास चौकातील निकते कुटुंबियांचे कपड्यांचे दुकान आहेत विविध कपड्यांची निर्मिती करण्याबरोबरच पांडुरंगाचे कपडे बनविण्याचे काम ते करतात पांडुरंगाला परिधान करण्यात येणारी अंगी बनवण्यात विशेषतः निकते काकांचा हातखंड आहे माझं नाव राजेंद्र दत्तात्रय निकते आहे मी राहणारा पंढरपूरचाच आहे पंढरपुरामध्ये पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचे पोशाख गेले साठ पिढ्या आम्ही बनवत आलेला आहे यामध्ये अनेक प्रकारचे कापडे असतील वेलवेट कापड दरीज कापड साठींचं सा कापड असे प्रत्येकजण आपापल्या ऐपतीप्रमाणे पांढरंगाला कपडे तयार करून घेऊन जातात दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कापडं आम्ही बनवतो संत शिरोमणी नामदेव महाराज कुळामध्ये आमचा जन्म झालेला असून संत नामदेव महाराजांनीसुद्धा पांढरंगाचे कपडे शिवले होते त्याप्रमाणे त्यांनी एक अभंग पण त्याच्यावर रचलेला आहे चिंपियाच्या कुळी जन्म मारला परी हेतू गुंतला सदा शिवली दिवसा माझी शिवी रात्री माझी शिवी नाही जीवा सुई आणि सुतळी कात्री गजदोरा मांडीला पसारा सदा शिवी नामा शिवी विठोवाचे अंगी म्हणून या जगी धन्य झालो आता प्रकारे आम्ही पांडुंगाचे कपडे शिवून आमचं सुद्धा जीवन धन्य झालेलं आहे आम्हाला शिवण्यामध्ये फार मोठा आनंद लागतो